आता मी विधान परिषदेमध्ये माझ्या लक्षवेधीच्या उत्तरासाठी बसलेली असताना मला असा निरोप मिळाला की सर्व मीडियावर एक प्रकारची बातमी जी चुकीची अत्यंत आहे अशी चालू आहे की पंकजा मुंडे मराठा समाजाच्या आरक्षणाच्या पर्सेंटेजवरून नाराज होऊन बैठकीतून उठून गेल्या. ही बातमी किंवा ही अफवा आहे आणि ही अत्यंत चुकीची माहिती आहे. सर्वप्रथम मला हे सगळ्यांना स्पष्ट सांगायचं आहे की मराठा समाजाच्या आरक्षणाच्या उपसमितीमध्ये मी नाहीच आहे मुळात, त्यामुळे त्या बैठकीमध्ये बसण्याचा किंवा तिथून रागावून उठून जाण्याचा संबंधच उद्भवत नाही. त्यामुळे अशा प्रकारच्या चुकीच्या बातम्या पसरवू नये अशी माझी सर्वांना विनंती आहे. उलट मराठा समाजाचं जे आरक्षणाच्या मुद्द्यावरून आंदोलन झालं आणि ते परळी मैदानात इथे झालं तेव्हा मराठा समाजाला सामोरं जाऊन त्यांना तिथे मी शब्द दिला की आम्ही सर्व जण मुख्यमंत्र्यांकडे पाठपुरावा करून त्यांना न्याय देण्याची भूमिका घेऊ. त्यामुळे आता त्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये पंकजा मुंडे नाराज अशा प्रकारची चुकीची बातमी लावून कृपा करून आपण लोकांच्या मनामध्ये मनभेद आणि बुद्धिभेद होण्याचा प्रयत्न जो होतोय तो टाळावा. मी आपल्या सगळ्यांना नम्र विनंती करते, अशा चुकीच्या आपण बातम्या लावू नये. आपल्या सर्वांना ज्ञात आहे की मराठा समाजाच्या आरक्षणाची जी उपसमिती आहे त्याची मी मुळात मेंबरच नाही आहे, त्यामुळे या बैठकीतून मी उठून जाण्याचा प्रश्नच
स्पष्टता म्हणून तुम्ही नेमका मुद्दा काय मांडला त्या बैठकीत? स्पष्टता म्हणून तुम्ही
मी त्या बैठकीतच नव्हते, त्या बैठकीची मी सदस्यच नाही, त्यामुळे मी मुद्दा मांडण्याचा विषयच उद्भवत नाही.
पण तुम्ही त्या बैठकीत आत गेला होतात आणि मराठा कुणबी
मी त्या बैठकीत गेलेली नव्हते, हे चुकीचं आहे. बैठकीत मी जाण्याचा प्रश्नच नाही. आतापर्यंत अनेक बैठका उपसमितीच्या झाल्या, त्याला मी कधीच गेलेली नाही.
बैठकीच्या आधी गेला होतात, बैठकीच्या आधी गेला होतात, परंतु तुमची चर्चा चंद्रकांत दादा आणि गिरीश महाजन यांची
मी हे हे चुकीची माहिती आहे. तिथे बैठक सुरू नव्हती, त्या एका हॉलमध्ये आम्ही सर्वजण बसलो होतो, त्याच्यामध्ये बैठकीत नसलेले सदस्य बैठक सुरू व्हायच्या आधीच बाहेर पडले, त्यामुळे हे चुकीचं आहे.
काही कुणबी समाजाबाबत तुम्ही काही मुद्दा मांडलेला आहे का मंत्र्यांकडे?
आता आरक्षणाचा जो विषय आहे तो आज मुख्यमंत्री त्याच्यावर पूर्णपणे खुलासा करणार आहेत. मी किंवा अनेक लीडर आहेत माझ्याबरोबर, सन्माननीय मंत्री गिरीश महाजन आहेत आणि अनेक काम करणारे आमदार असतील, लोकप्रतिनिधी असतील, सर्वांचं हेच मत आहे की मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे, ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता दिला पाहिजे आणि मुख्यमंत्री स्वतः सुद्धा त्याच मताचे आहेत आणि मला पूर्ण विश्वास आहे ते योग्य आणि अत्यंत प्रभावी निर्णय घेतील.